सर्वांना नमस्कार. आज आपण पाहणार आहोत एक नवीन गोष्ट. गोष्टीचं नाव आहे चतुर मारवाडीण. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. एका गावात एक मारवाडी राहत होता. तो अत्यंत सुखी होता. त्याला दोन मुले होती, विनय आणि वसंत. एक मुलगी होती, विजया उर्फ विजू. मुलांची लग्न झालेली होती. परिवार सुखी होता. त्याचा छान बंगला, गाडी होती. एक मळा होता, एक दुकान होते. पैसा अडका, सोने नाणे भरपूर होते. मारवाडी समाज काटकसरी असतो. पैसा खर्च करताना ते खूप विचार करतात. पैसा न उधळणे आणि कारण नसताना खर्च न करणे हा त्यांचा खरं म्हणजे चांगला गुण आहे. या गुणाला आपण चिक्कूपणा म्हणून चिडवतो, पण या गुणानेच ते श्रीमंत होतात व श्रीमंत राहतात, हे आपण लक्षात घ्यावयास हवे. मारवाडी माणूस 10 रुपये मिळवले की 2 रुपये खर्च करतो व 8 रुपये भांडवल जमा करतो आणि आपण 10 रुपये मिळवले की संध्याकाळपर्यंत 10च्या 10 रुपये खर्च करतो. असा हा फरक आहे. म्हणूनच ते श्रीमंत होतात व श्रीमंत राहतात. हा मारवाडी वयाने खूप मोठा होता. तो एकदा आजारी पडला. त्याचा आजार वाढत गेला. तो बरा होईना. वयही खूप झालेलं. मारवाड्याला खात्री झाली की आता आपण जगणार नाही. तेव्हा त्याने आपल्या बायकोला म्हणजे मारवाडणीला जवळ बोलावले व तिला सांगितले की मी आता जगेन असे वाटत नाही. तेव्हा मरण्यापूर्वी संपत्तीची वाटणी कशी करावी हे तुला सांगून ठेवतो. मी मेल्यावर त्याप्रमाणे तू कर. मारवाडीण हो म्हणाली. मारवाडी तसा गरीब स्वभावाचा होता, पण मारवाडीण कडक व अतिहुशार होती. मारवाडी म्हणाला, विनयला मळा फार आवडतो, तो त्याला देऊन टाकूया. त्यावर मारवाडीण म्हणाली, विनयला कशाला, तो सारखा दुकानात बसतो, त्याला दुकानच देऊन टाकू. आणि वसंत मळ्यात फेऱ्या मारतो, तेव्हा वसंताला मळा देऊन टाकू. मारवाडी ठीक आहे म्हणाला. पुढे तो म्हणाला, विजयाला हा बंगला व गाडी देऊ आणि सारे पैसे व सोने तुला ठेव. त्यावर मारवाडीण म्हणाली, विजूला बंगला व गाडी काय म्हणून, तिला तिच्या नवऱ्याचे घर आहे की. त्यापेक्षा विजूला आपण फक्त सोने देऊ आणि बंगला, गाडी व सारे पैसे मला राहू देत. मारवाडीणीची भाषा ऐकून मारवाडी चिडला व तिला म्हणाला, हे बघ, मरायला कोण टेकलं आहे, मी की तू? माझ्या इच्छेप्रमाणे एकही गोष्ट तू कबूल करत नाहीस. ठीक आहे, असू दे, तुझ्या म्हणण्याप्रमाणे कर, पण माझी शेवटची एक इच्छा आहे.
ती मात्र माझ्या म्हणण्याप्रमाणे कर म्हणजे झाले. माझा अरबी घोडा आहे. तो काही मुले वापरतील असे मला वाटत नाही. तरी मी मेल्यावर माझा अरबी घोडा तू विक आणि त्याचे जे पैसे येतील त्यातून गरिबांना दानधर्म कर. मारवाडीण हो म्हणाली. पुढे काही दिवसातच तो मारवाडी मेला. मारवाडीने आपल्या ठरविल्याप्रमाणे संपत्तीची वाटणी केली. आता राहिला घोड्याचा प्रश्न. तिने घोडा आपल्या बंगल्याच्या दरवाजापाशी बांधला व एक बोर्ड लावून ठेवला, घोडा विकणे आहे. 2 दिवसात एक गिऱ्हाईक आले व घोडा 5,000 रुपयाला मागून गेले. मारवाडणीला आश्चर्य वाटले. घोड्याची किंमत इतकी असेल हे तिला ठाऊक नव्हते. तिने त्या गिऱ्हाईकाला 10 दिवसांनी यावयास सांगितले. पुन्हा 2 दिवसांनी दुसरे गिऱ्हाईक आले. त्याने घोडा 10,000 रुपयाला मागितला. तिला पुन्हा आश्चर्य वाटले. ती गिऱ्हाईकाला म्हणाली, किंमत फार कमी वाटते. नीट विचार करून 15 दिवसांनी या. पुन्हा 2 दिवसांनी तिसरे गिऱ्हाईक आले. त्याने घोडा 20,000 रुपयाला मागितला. मारवाडणीला धक्काच बसला. तिला वाटले होते की 2-3 हजाराला घोडा विकला जाईल, तेवढे दानधर्मात खर्च करू. आता तर चक्क 20,000 रुपये येत आहेत. एवढे पैसे दानधर्मात खर्च करणे बरोबर नाही. तिने त्या गिऱ्हाईकाला सांगितले, उद्या या, आम्ही विचार करून सांगतो. मारवाडणीने रात्रभर विचार केला. 20,000 रुपये दानधर्मात खर्च करायचे ही कल्पना तिला सहन होईना. पण नवऱ्याची शेवटची इच्छा पूर्ण करणे भाग होते. काय करावे तिला प्रश्न पडला. शेवटी खूप विचारांती तिला एक युक्ती सुचली. ती युक्ती तिने अंमलात आणायची असे ठरवले. दुसऱ्या दिवशी ते 20,000 रुपयाचे गिऱ्हाईक आले. मारवाडणीने त्याला सांगितले की घोडा आपल्याला मिळेल, पण एक अट आहे. आम्ही नुसता घोडा विकणार नाही, त्याबरोबर एक मांजर विकणार आहोत. घोड्याची किंमत 1,000 रुपये व मांजराची किंमत 20,000 रुपये. तुम्हाला दोन्ही मिळून 21,000 रुपये द्यावे लागतील. गिऱ्हाईक म्हणाले, अहो, मांजराचा मला काय उपयोग? मला फक्त घोडा हवा आहे. त्यावर मारवाडीण म्हणाली, हे पहा, आम्हाला ही दोन्ही जनावरे विकायची आहेत. आम्ही एक विकणार नाही. बघा काय करायचे तुमचे तुम्ही ठरवा. शेवटी नाईलाजाने गिऱ्हाईकाने मांजर 20,000 रुपयाला व घोडा 1,000 रुपयाला घेतला. थोडे दूर गेल्यावर त्याने मांजराला सोडून दिले. ते परत मारवाडणीच्या घरी आले. आता मोठ्या दिमाखात मारवाडणीने घोड्याचे 1,000 रुपये दानधर्मात खर्च केले व नवऱ्याची इच्छा पूर्ण केली आणि मांजराचे 20,000 रुपये बँकेमध्ये आपल्या खात्यावर जमा केले. अशी होती चतुर मारवाडीण. धन्यवाद.